नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज पण आपण सकाळी सकाळी शेंगा तोडायला, थोड्याच राहायला तोडायचे, एक दोन गमेला राहायला शेंगा तोडायच्या. मला पटकन तोडून घेऊ. सकाळी अक्कांच्या घरचा आवरता आहे, मग स्वयंपाक पाणी आवरता काम तर अक्काचं प्रियंकाचं. पटपट शेंगा तोडून घेऊ. आज आपल्याला इथे कोपरगावला प्रियंकाला दवाखान्यात घेऊन, तिथे थोडा दाताचा प्रॉब्लेम झाला आहे, तर तिथे दवाखान्यात जायचं, तिथं दाताला कॅप टाकायची तिच्या, तर तिकडे दवाखान्यात जायचं आपल्याला. तर थोड्या शेंगा बाकी तोडायच्या, तो तोडून घेऊ तोपर्यंत आपण पटकन पटकन. आणि आपला 12 वाजता निघायचं आहे कोपरगावला. आज कडक ऊन पडलेलं आहे बरं का. सूर्य तो चांगला मोठा, तो सकाळपासून चांगला दणकेबाज आगमन झालं आहे. वातावरण ढगाळ आहेच, पाऊस येण्याचे चान्सेस काय सांगू शकत नाही, भरोसा नाही कधी येईल काय त्याचा. आपले कामं पटपट आवरून घेऊ आणि आपण निघू कोपरगावला. मित्रांनो, जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल ना, तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका बरं का. चला, शेंगा तोडून झालं आहे. शिवाची शाळा सुटली, शिवा शाळेत गेलो होता, त्याला शाळेतून घरी घेऊन येऊ, जेवण वगैरे करून मग निघू आपण कोपरगावच्या दिशेने. काय करू राहिला? जेव बसले जेवायला सारे. कसली भाजी? टमाट्याची आणि काकडी. काय बसले जेवण सारे, जेवण बिवण करू. शिवा, जेवायचं ना तुला? आणि जेवू करा मग. चला तर मित्रांनो, आता आपल्याला जायचं कोपरगावला. तयारी झाली आपली, जेवण वगैरे झालं, सर्व काम आवरली. आता निघू कोपरगावला. ऊन खूप कडक पडलं आहे. शेंगा इकडे वाळत टाकलं आपल्याकडे या साईडला. आणि शिवा पण झोपला बरं का. शिवा इकडे जवळ झोपला. शेंगा कडक वाळतलं, वाळत चालले आता. उन्हानं पूर्ण शेंगा वाळून जातील. आल्यावरती जर पूर्ण वाळून गेल्या तर मग आपण परत त्या ट्रॅक्टर खाली फिरून मळून घेऊ त्या पूर्ण, म्हणजे मुगाचं बीक साईडला काढून, बुक साईडला काढून घेऊ आपण त्याच्या. चला, ऊन खूप कडक पडले, पाऊस यायच्या आधी जाऊन येऊ कोपरगावला. आपण झालं दवाखान्यातलं कोपरगावचं, जाऊ घराकडे. ऊन खूप कडक पडले, निघू आता हळूहळू घराकडे. आपला मोबाईल स्विच ऑफ होऊन गेला, त्याच्यामुळे जास्त व्हिडिओ काय काढता आले नाही. घरी आल्यानंतर मोबाईल चार्जिंग लावला. आत्ता ना आप्पाचं नंतर चालू आहे मुगाच्या शेंगा याचं काम, फोडायचं काम चालू आहे. ट्रॅक्टरने मळायचं काम चालू आहे खऱ्या अर्थाने. मशीन वगैरे काही नाही आणलं, कारण थोड्या वेळात मशीन आणायला पण परवडत नाही थोड्यासाठी. आणि इकडं शिव आता आजी तो बसून माझ्या मस्ती करतोय. आपण ते तिकडं शेंगा मळायचं काम चालू आहे. आकाश इकडे मळलेल्या शेंगातलं दाणी आणि पातोळा साईडला काढायचं काम चालू आहे. चला, आपल्याला काही ना कुट्टीची वैरण करायची, आपण ते वैरण करून घेऊया.
भाडक पाय, भाडक पाय, भाडक पाय ना, फोटो काढला होता, फोटो.
फोटो काढायचो?
हा, काढ फोटो काढ.
फोटो काढायचा?
फोटो काढ.
काम कर. फोटो काढायचा नुसता. काही झालं का फोटो काढ, काही झालं का फोटो काढ. काढ, कर, काम कर. भरू लाग, आप्पाला मदत कर. आप्पाला भरू लाग. दिवस मावळतीला गेलाय. शिवाचं काम चाललंय इकडं, आप्पाला मदत करत असला. तर ते कोणी गमेला टाकते, गमेला टाक.